शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 29 फेब्रुवारी 2025. आज तुरीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळालेले आहे, काय मिळतोय बाजारभाव, पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 210 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6600, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000, सर्वसाधारण दर मिळाला 6501 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तुरीला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7000 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 48 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6916 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 6850 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6850 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050, तर जास्तीचा दरसुद्धा 7050 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे तुरीला 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 10,000 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे 66 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये.